स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, बघता बघता चातुर्मास हा संपलेला आहे आणि त्याचबरोबर कार्तिक महिना पण संपत आलेला आहे. तर कार्तिक महिन्याचा जो शुभ दिवस आणि सगळ्यात जी मोठी एकादशी आहे ती एकादशी म्हणजे देवउठणी कार्तिकीएकादशी किंवा तिला प्रबोधिनी एकादशी या नावाने सुद्धा संबोधले जाते. ही एकादशी अत्यंत शुभ मानली जाते, कारण या एकादशीला श्री विष्णू हे योगनिद्रेतून जागे होतात, जे की चातुर्मासात चार महिन्यासाठी योगनिद्रेत गेलेले असतात. आपला सर्व निद्रेत जातात आणि भगवान श्री विष्णू चातुर्मास संपून जागे होतात. तो दिवस म्हणजे हाच, त्याला म्हणून तर देवउठणी एकादशी म्हटले जाते. आता ही जी देवउठणी एकादशी आहे, या एकादशीपासून विवाह, मुंज, गृहप्रवेश, नामकरण अशा सर्व शुभकार्यांना सुद्धा या दिवसापासूनच सुरुवात करता येते. त्याचबरोबर तुळशी विवाहाला सुद्धा सुरुवात केली जाते, कारण श्री विष्णू योगनिद्रेतून जागे होऊन तुळशीची विवाह, त्याचबरोबर आवळ्याची भेट, त्याचबरोबर शंभू महादेवाची भेट, ह्या सर्वांची भेट ते घेतात, ज्या त्यांना आवडणाऱ्या सर्व वस्तूंची आणि सर्व देवी देवतांची ते भेट घेतात. पण हा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. यामुळेच तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून हे व्रत ठेवावं, तुळशी व भगवान विष्णूंची पूजा करावी, देवाला दूध, गूळ, तूप, फळं यांचा नैवेद्य दाखवावा. दीपदान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे, कारण कार्तिक महिन्यामध्ये दीपदान केलं जातं आणि हा जो दिवस आहे एकादशी, तर या कार्तिक एकादशीला दीपदानाला अतिशय असं महत्त्व आहे. देवाजवळ अखंड दिवा लावावा, तुपाचा किंवा तेलाचा. रात्री देवजागरण करावे, भक्तिगीत, भजन ह्या सर्व श्री विष्णूंचं नामस्मरण करत ही जी देवउठणी एकादशी आहे तिचं जागरण करावं. आणि देवउठणी एकादशी दोन हजार पंचवीसमध्ये दोन दिवसाची आलेली आहे, म्हणजे एक नोव्हेंबर आणि दोन नोव्हेंबर. तर यापैकी आपल्याकडं जशी परंपरा असेल, म्हणजे कोणी पहिल्या दिवशीची एकादशी पकडतात आणि कोणी दुसऱ्या दिवशीची म्हणजे राहिलेली एकादशी भ भागवत एकादशी पकडतात. तर ही जी एकादशी आहे ती दोन तारखेला दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटापर्यंतच आलेली आहे आणि द्वादशी ही तेव्हापासून सुरू होते, म्हणजे बारस द्वादशी हे पारणं त्या दिवशीपासूनच सुरू व्हायले, म्हणजे दोन नोव्हेंबरपासून. तर ही जी देवउठणी एकादशी आहे, भगवान श्री विष्णू हे चार महिन्यातून योगनिद्रेतून या एकादशीच्या दिवशी जागे होतात. आणि हे जे एकादशी व्रत आहे ते सर्व पापांचा क्षय करणारं, मोक्षांचं आपल्याला दार उघडून देणारी एकादशी असते. आणि ही जी आहे या एकादशीला काही वस्तू आवर्जून खाव्या, पण काही वस्तू ह्या टाळाव्याच लागत असतात, कारण एकादशी व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानलं जातं. जर चुकून या एकादशीच्या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल, पण चुकूनही ही एक वस्तू खाऊ नये, कारण खूप मोठं पापसुद्धा भोगावं लागतं. एकादशी अशी आहे की या दिवशी कोणत्या वस्तू खाव्यात आणि कोणत्या वस्तू खाऊ नयेत. तर बघा, या एकादशीला आपल्याला खाण्याची शास्त्राद्वारे परवानगी म्हणजे साबुदाणा, खिचडी, थालीपीठ, वडा आणि भगर. भगरीचा मग आपण भात, खिचडी काही पण करू. शेंगदाणे जे की भुईमुगाचे शेंगदाणे, रताळे, बटाटे, सुरण किंवा फळे, केळे, सफरचंद, शीत सीताफळ, डाळिंब, पपई, दूध, दुग्धजन्य पदार्थ, दूध, दही, ताक, पनीर आणि सेंद्रिय साखर, गूळ, मध, सेंधव मीठ हे अशा सर्व गोष्टी आपण लवंग ह्या सर्व वस्तू आपण खाऊ शकतो. पण काही वस्तू आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत ज्या की खाण्यासाठी. पण ही खाण्यासाठी वस्तू म्हणजे तर आपल्याला गहू, ज्वारी, बाजरी, मका, उडद, हरभरा, मूग, मसूर इत्यादी तर डाळी, कांदा, लसूण, मांसाहार, मद्य, तंबाखू, साधे मीठ म्हणजे सेंधव मीठ सोडून असं आपल्याला खायचं आहे. आणि या दिवशी दिवसभर शांतसुद्धा राहायचं असतं, जप करायची असते, पूजा करायची असते, रात्री हलका आहार घ्यायचा असतो किंवा पूर्ण उपवाससुद्धा ठेवायचा असतो आणि द्वादशीला तो उपवास सोडायचा असतो. पण आपल्याला चुकूनही ही एक वस्तू खायची आहे. बरं, ह्या बाकीच्या वस्तू खाल्ल्या तरीही काही हरकत नाही, पण चुकूनही ही एक वस्तू खाऊ नये, नाहीतर ही जर वस्तू खाल्ली तर आपल्याला पाप लागत असतं आणि खूप काही भोगावं लागतं. ती वस्तू म्हणजे तांदूळ. म्हणजे तांदूळापासून बनलेले पदार्थ या एकादशीच्या दिवशी खायचे नसतात आणि तशा तांदळाचा भातसुद्धा खायचा नसतो. या यालासुद्धा एक अध्यात्मामध्ये शास्त्रीय कारण आहे की का खायचं नाही. बघा, एकदा भगवान विष्णू विश्रांतीस गेले असताना पापपुरुष, आता बघा सगळेच पुरुष असतात, पुण्यपुरुष आणि पापपुरुष, तर पापपुरुष भाताच्या दाण्यामध्ये तांदूळाचा आश्रय घेतो, म्हणून जो कोणी एकादशीच्या दिवशी भात खातो त्याला त्या पापाचा भाग मिळतो असं मानलं जातं. त्यामुळेच तर या एकादशीच्या दिवशी भक्तजन एकादशीला भात टाळतात. पण एकादशीचा हा उप उपवास इंद्रियांना, आता धार्मिक नियमानुसार तर एकादशीचा हा उपवास आणि इंद्रिय संयमाचा दिवस आहे. भात हा जड पदार्थ आहे, पचनास वेळ लागणारा पदार्थ असल्याने तो उपवासाच्या शुद्धतेला बाधा आणतो असं सुद्धा मानलं जातं. म्हणून या दिवशी लोक फळाहार, साबुदाणा, शेंगदाणे, दूध, फळे खातात, पण भाताला टाळतात. आता आयुर्वेदिकाचा कारण असं आहे की भात न खाण्यामागचं, तांदूळ न खाण्यामागचं भातात पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे तो शरीरात कफ वाढवतो आणि आळस आणतो. एकादशीला शरीर आणि मन हे दोन्हीही शुद्ध ठेवावेचे आहेत असतात, म्हणून हलके आणि सत्वगुणी आहार घ्यायचा असतो असं शास्त्रात सांगितलेलं आहे. आणि खरंच हा भात एकादशीच्या दिवशी आपण टाळला तर आणि जर खाल्ला तर आपण त्या पापाचे सुद्धा भागीदार होतो. म्हणून तर भात तांदूळ हा एकादशीच्या दिवशी टाळायचा असतं. बघा, आपण जर पापाचे वालेदार झालो तर आपल्याला खूप काही भोगावं लागत असतं. म्हणून एकादशीला भात, तांदूळ, तांदूळापासून बनलेले पदार्थ वर्ज्यच करावे आणि जे काही सात्विक पदार्थ आहेत ते एकादशीला खावेत. जरी आपण उपवास नाही केला तरीही आपल्याला भात खायचा नाही. उपवास नाही केला तरीही बघा, प्रत्येकालाच उपवास होईल असं नसतं. प्रत्येकाच्या शरीराप्रमाणे किंवा आरोग्याप्रमाणे सुद्धा राहावं लागतं. जर एखाद्याला उपवास नाही पकडणं झाला आपला देवउठणी कार्तिकी एकादशीचा तर काही हरकत नाही, पण त्यांनी चुकूनही हे तांदूळ किंवा भात खायचा नाही आहे, कारण यामुळे आपल्याला पाप लागतं आणि बरंच काहीसुद्धा भोगावं लागत असतं. तर ही जी एकादशी आहे ती खरंच शुभ मानली जाते. या एकादशीच्या दिवशी जेवढा जमेल तेवढा जप आपण करायचा आहे श्री विष्णूंचा आणि तुळशीची पूजा, तुळशीला प्रदक्षिणा, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जपसुद्धा आवर्जून आपल्याला एकशे आठ वेळा, एकशे मणी किंवा एकशे आठ वेळा तरी हा जप आपल्याला करायचा आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तरच सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.